नमस्कार मंडळी, आज आपण खानदेश स्पेशल मस्त अशी कढी बनवूयात. कढी बनवण्यासाठी ते मी घेतलं आहे 400 ग्राम दही, एक ग्लास छाछ घेतलेला आहे. सर्वप्रथम एकदा फिरवून घेतलं आहे दही मिक्सरमध्ये. त्यानंतर घेतलं आहे मी चण्याचं पीठ 1 चमचा आणि लसूण, हिरवी मिरची, जिरे याची पेस्ट घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे. छान सर्व आपल्याला चमच्याने एकत्र करून घ्यायचं आहे. चण्याच्या पिठाच्या ज्या गाठा आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत. हे बघा या पद्धतीने. त्यानंतर कढई गरम करायची आहे. गावरान तूप इथे घेतलं आहे मी कढीसाठी. चक्री फूल घ्यायचं आहे, दालचिनी घ्यायचं आहे, कढीपत्ता घ्यायचा आहे, छान अशी फोडणी द्यायची आहे. त्यानंतर इथे मिक्स करून ठेवलेलं जे दही आणि ताकाचं मिश्रण आहे ते आपण कढईमध्ये घालायचं आहे. गॅस बारीकच ठेवायची आहे उकळी येईपर्यंत आणि मधोमधी चमच्याने हलवत राहायचं आहे. तर कढीला मस्त अशी उकळी येते तोपर्यंत आपण एका साईडला भजे करून घ्यायचे आहे. कांदा, कोथिंबीर आणि लाल मिरची, मीठ याची मस्त अशी मी भजे करून घेतलेले आहे. कढीमध्ये मी मीठ सर्वात शेवटी घालणार आहे. कढीला उकळी आली, त्यानंतर कोथिंबीर घालायचं आहे. कढी आपली मस्त झालेली आहे. त्यानंतर आपण इथे भजे घालूयात. जास्त तुम्हाला घट्ट करायचे आहे असेल तर तुम्ही अजूनही बारीक गॅसवर तुम्ही त्याला ठेवून घट्ट करू शकता. तर आपली कढी इथं झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.